अहो सरपंच साहेब, काढून टाकलं पाहिजे. आता काय तुमच्या आमच्या घरापर्यंत
नाही.
आता जत्रा ही आपली काय नसतं.
बस नाही, थोडी का थांबा पोरं, त्याला दोन मिनिटं बोलून द्या कोणा त्यांनी.
हे करायला लागलो आणि डिपार्टमेंटला पत्र द्यायचं आहे की आम्हाला पाडून टाकायचं, पाडून टाकायचं. डिपार्टमेंट तुम्हाला नाही दिलं संरक्षण, आम्ही ना करून तुम्हाला संरक्षण देतो नाही. छत्रपती शिवाजी महाराज जय भवानी, जय शिवाजी, छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज की जय, जय श्रीराम, जय श्रीराम.
उठाव दांडे.
मानले कुठेतरी दाबण्याचं काम म्हणा किंवा त्याला कुठेतरी कायद्याच्या चौकटीत भीती दाखवण्याचं काम देखील करत असतात. आणि म्हणून हे समोरचे जे लोक आहेत, गुन्हेगार लोक आहेत, आणि गुन्हेगार नाही फक्त, तर तुम्हाला सांगतो हे दहशतवादी आतंकवादी लोक असतात. आज दोन हजार पंचवीस मध्ये मी सांगण्याची गरज नाही, इतिहासच आहे. कारण की आपण जर पाहिलं तर अगदी राजे महाराजांच्या काळापासून, छत्रपती शिवाजी महाराजांपासून आपण पाहिलं तर तेव्हापासून युद्ध सुरू झालंय की आजपर्यंत आपलं संपलेलं नाही. प्रत्येक कुठेतरी गावामध्ये दोन पाचशे लोक असतात, आपल्या कोणतरी चार लोक जमा होतात, नाही जाऊ दे आपलं थोडं गावात तसं वातावरण नाही आहे, आपण सगळे लोक आपण म्हणतो नको जाऊ दे आपल्याला काय करायचं नाही. पण हे नको म्हणता म्हणता तुम्हाला सांगतो आता आपल्या आया बहिणीपर्यंत पोहोचलेलं आहे. हे आता तुम्ही पाहिलं, आपण सगळ्यांनी अनुभवलंच म्हणायचं. आता आता एक एकाच्या घरापर्यंत आलंय, आता ते काय आपल्या सगळ्यांच्या घरापर्यंत यायची काय वाट पाहू नका असं माझं म्हणणं आहे तुम्हाला. ते शांत राहा, आपण शांत राहून राहून तुम्हाला सांगतो ही वेळ आलेली आहे.
आता थकलो
आणि हे सुरुवात तुम्ही जर सांगतो सुरुवात कधी आपल्या लोकांनी केली नाही.
आमदार साहेब, थकलो आता.
आता आज सुद्धा या घटनेला सुरुवात कुणी केली?
त्यांनी
आता संपवायचं काम, समारोप करण्याचं काम, शेवट करण्याचं काम हे आपल्या सगळ्या लोकांना करायचं.
आपले
पण तुम्हाला सांगतो एकदा या ढेकणांवर फवारणी करायची वेळ आलेली, फवारणी करून टाका. कारण आपण आपण पाहत असतो एक ढेकून कुठंतरी कोणाच्या अशा लोकांच्या मध्ये गेलं, ते एकदा आपल्या कपड्यात आलं, एक आलं तर तुम्हाला सांगतो सगळ्या घरात ढेकणं होऊन जाते.
औषध तुम्ही द्या, आम्ही मारतो फवारे.
होतेत का नाही ढेकणं? होतेत का नाही?
औषध तुम्ही द्या, आम्ही फवारे मारतो.
तुम्हाला सांगतो आता हे परवा दिवशी ही फवारणी करायची करता तुम्ही सगळ्यांनी एकत्र राहा. तर हिंदू म्हणून तुम्हाला सांगतो एक या, आणि त्याच्यामध्ये कारवाईला सगळेजण सक्षमरित्याने आपण एकत्र होण्या कारवाईला सामोरे जाऊ. तर हे विचार कुठले आहेत? हे आतंकवादी आणि जिहादी विचार आहेत. तुम्हाला सांगतो हे आपल्यात राहतात, पण यांच्यामध्ये एक सुलेमानी किडा कायम असतो, कधी ना कधी हा वळवळ करत असतो. त्यामुळे गावात सुद्धा तुम्हाला सांगतो पुढच्या या निवडणुकीमध्ये एकच नारा आला पाहिजे,
हिंदू हित की बात करेगा वही गांव पे राज करेगा.
हेच तुम्ही सांगतो एक नारा आला पाहिजे.
उद्धव दांडे
आणि जसं आम्ही त्या दिवशी मढी गावामध्ये सांगितलं की प्रत्येक जण, बरेच लोक भद्रा मारुतीला दर्शन जातात.
शब्द आहे काय नाही.
आपल्याकडून कोण कोण गेलेत पोरं, त्यात बरोबर तो महिना सुद्धा त्यांनी त्यांचा निवडला. कोणता महिना तुम्हाला माहिती आहे, ते सगळा तोच महिना आहे की त्यांचा जो महिना कसा, त्याला किती त्याला पुण्य लागणार असं त्याला कुठेतरी सांगितलं जातं. आणि म्हणून हे सगळं सांगून त्यांनी हे सगळं नियोजन केलेलं असतं. त्यामुळे त्यांची आपल्या एकाही महिलेकडं, एकाही माता भगिनीकडे बघण्याची सुद्धा हिंमत झाली नाही पाहिजे.
हा संदेश महाराष्ट्रामध्ये जाण्याकरता तुम्ही मंगळवारी ते दाखवून द्या की आम्ही सगळे एक आहेत. तेव्हा आमच्या कुटुंबापर्यंत येईल, आमच्या महिला भगिनींच्या आबरूपर्यंत जर कुणी येईल तर आम्ही कुठलाही मागं पुढं पाहणार नाही, हे दाखवून द्या. मला आज तुम्ही सांगा, जर एवढं दहा बारा हजार लोक असते त्यांचं गाव असतं आणि आपले जर चार पाचशे लोक असते, कोणाची हिंमत तर झाली असती का? हा, हिंमत सुद्धा झाली नसती. आणि जरी कुणी केली असती तर त्याने दुसऱ्या दिवशीच ते त्याची आखरी चांद्रात राहिली असती. बरोबर, चुकीचं आहे? आपण सूर्य पाहिला असता दुसऱ्या दिवशी कुटुंबाने. पण तुम्हाला सांगतो, हे आपल्याच कुठेतरी त्यांना माहिती आहे काय करणार नाही आणि ते काय करणार नाही म्हणून त्यांनी ते धाडस केलेलं आहे.